आज आपण काजू मोदक करणार आहे. त्याच्यासाठी एक बाऊल काजू घेतलेले आहेत. हे काजू मी फ्रीजमध्ये एक 15-20 मिनिटासाठी मी ठेवलेले थंड होण्यासाठी, म्हणजे आपली पावडर चांगली होणार. आणि एक बाऊल साखर. आपल्याला असं मिक्सरचा एक भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे सर्व काजू घालून मिक्सर एकसारखा वाटायचं नाही, चालू बंद चालू बंद करूनच आपल्याला हे पावडर ह्याची करून घ्यायची. हे पहा, मिक्सरला अशी पावडर करून घेतलेले. आता आपण काय करायचं, या चाळणीमध्ये सर्व घालायचं. आणि आपल्याला हे चाळून घ्यायचे, त्याची पावडर करून घ्यायचे. हे बघा, असं आपल्याला चाळून घ्यायचे आणि परत ह्याचं मोठं राहते तर परत मिक्सरला चालू बंद चालू बंद करूनच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. काही पावडर होते अशी. आणि आता आपण काय करूया, हे पण हे मिक्सरला वाटून घेऊया. आपण परत ते फिरवून घेतलेलं आहे, त्याचे परत आपण हे चाळून घेऊया. परत असं आपल्याला चाळून घ्यायचं आहे. सर्व काजू पावडर मी चाळून घेतलेली आहे, पण त्याच्यामध्ये 4 चमचे मिल्क पावडर घालून सर्वाला आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं. पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक बाउल साखर घालायची, पाऊण बाउल पाणी आणि आपल्याला ह्याचं सर्व साखर वितळून घ्यायचे. आता आपली साखर वितळत आलेली आहे. थोडं आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. एकदम पण आपल्याला 1 तारीख 2 तारीख पाक करायचा नाही आहे, फक्त जरा साखरेचा घट्टपणा आला यायला पाहिजे.
आपली साखर वितळलेली आहे आणि आपण आपल्याला समजत नसेल तर थोडंसं असा हाताला घेऊन फक्त जरासं चिकट असलेलं तर गॅस बंद करायचा आणि आपल्याला त्याच्यामध्ये ही पावडर सर्व घालायची. गॅस बंद करूनच आपल्याला ही पावडर घालायची आहे आणि सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे सर्व गॅस बंदच केलेलं आहे, अजून चालू केलेला नाही आहे, कारण काय आपल्याला ह्याच्यामध्ये मिल्क पावडर असं घातल्यामुळे आपल्याला ह्याचे गाठी व्हायला नको म्हणून आपल्याला फॅन बंद केलेला आहे गॅस. सर्व मिक्स करून घ्यायचं. गॅस चालू केलेला आहे. आता आपण सर्व हे गोळा होईपर्यंत ह्याला सर्व शिजवून घ्यायचं आहे. आपलं घट्ट होत आलेलं आहे. एकसारखं हलवायचं, गॅस बारीकच ठेवायचा, जराही मोठा करायचा नाही, कारण काय गॅस मोठा केल्यानंतर खाली जळणार, म्हणून आपल्याला गॅस मोठा करायचा नाही. असं आपण सर्व हे त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालूया. परत आपण एकसारखं हलवूया. परत आता आपल्याला गोळा होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे सर्व. आपला गोळा होत आलेला आहे बघा, जराही पॅनला चिकटलेला नाही, पॅनला जरा आपण पॅनला चिकटलेला नाही बघा, एकसारखा झालेला आहे. असा असा गोळा बनवून घ्यायचा. असा गोळा झाले. आता आपलं हे झालेलं आहे. आता आपण हे गॅस बंद करूया आणि हे थंड करून घेऊया. आपण थंड करून नाही, थोडं थोडं असं जरा हे करून पसरून घ्यायचं आहे, म्हणजे लवकर थंड होणार. बघा आपली गोळी बनलेली आहे. अशी गोळी बनायला पाहिजे.
जास्त पण थंड करायचं नाही. आता आपण काय करायचं, मी असा मोदक साचा घेतलेला आहे, तर आपण बंद करायचं. असा तूप लावलेलं आहे मी त्याला, आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे असं घालायचं आहे, एकदम दाबून दाबून भरायचं आहे. जास्त थंड करू नका. हे पहा आपला मोदक. आणखी एक करून दाखवते मी. असं सगळं आपल्याला पुरा घट्ट भरायचं आहे. हे पहा, काजू मोदक. हे आपण सर्व मोदक बनवून घेऊया. काजू मोदक झालेले आहेत, तुम्ही नक्की करून पहा. छान झाले, तुम्हाला नक्की आवडणार.